नमस्कार मित्रांनो, काल माझ्याकडे एक व्यक्ती आले आणि ते मला म्हणाले की साधारणतः 20 वर्षापासून मला मान, पाठ, कमरेचा त्रास आहे आणि मी आता 3-4 ठिकाणी मणक्यामध्ये इंजेक्शन्स घेतलेत आणि त्याच्यानंतर माझा त्रास कमी झालेला आहे. 20 वर्ष जुना त्रास आहे. मग त्याचे जवळपास दर 5 वर्षाला केलेले MRI पण होते, ते बघितले तर MRI काहीच नाही, MRI एकदम नॉर्मल. कसं असतं, कधी कधी तुम्हाला जे दुखणे असतात, तुम्हाला असं वाटतं की बाबा मला इतका तर जुना त्रास आहे म्हणल्यावर माझ्या मणक्यामध्ये काहीतरी गादी वगैरे फाटलेली पाहिजे, काहीतरी दबलेलं पाहिजे, पण नाही. कधी कधी काय असतं की तुमचे स्नायू फक्त आखडलेले असतात. मग स्नायू आखडलेले आहेत तर तुमच्या मनामध्ये सतत असे काहीतरी विचार चालू राहिले, काहीतरी भीती चालू राहिली की मला त्रास होतो, माझे मणकेच दबलेले असतील, आणि असे तुम्ही काही विचार जेव्हा करत असाल तेव्हा तुम्हाला तो त्रास बरेच वर्ष चालतो. तुम्ही इंजेक्शन्स घेतल्यानंतर काय वाटेल तुम्हाला, तात्पुरता त्रास कमी होऊन जाईल, मे बी 3 महिने, मे बी 6 महिने, आणि मग त्यानंतर परत त्रास चालू होईल. प्रत्येक दुखण्याच्या मागे 3 कारणं असतात. पहिलं कारण म्हणजे न्यूट्रिशनल डेफिशियन्सी, दुसरं कारण म्हणजे फिजिकल इनॅक्टिव्हिटी म्हणजे व्यायामाचे अभाव, आणि तिसरं कारण म्हणजे सायकोलॉजिकल डिस्टर्बन्सेस. तर या तिन्ही गोष्टींचा सारासार विचार व्हायला पाहिजे. फक्त थेरपी केली म्हणजे फक्त मशीन लावले आणि मी नीट झालो असं नाही. थेरपी म्हणजे त्याच्यामध्ये व्यायाम पण आले, फिजिओथेरपीमध्ये व्यायाम येणार, सायकोथेरपीमध्ये काउन्सिलिंग येणार, गरज पडली तर तुम्हाला एखाद्या सायकॅट्रिस्ट किंवा मानसोपचार तज्ज्ञाला पण दाखवावं लागेल, आणि न्यूट्रिशन म्हणजे एखाद्या डायटिशियनला तुम्हाला कन्सल्ट करायला लागेल. तर हे नेहमी लक्षात ठेवा.